भविष्य काळामध्ये आरोग्यदायी जीवनासाठी जैविक शेती हाच एकमेव पर्याय. भविष्य काळामध्ये आरोग्यदायी जीवनासाठी जैविक शेती हाच एकमेव पर्याय आहे. कारण विविध आरोग्य संघटनांच्या अहवालानुसार रासायनिक खतांच्या वापरामुळे शेतीबरोबरच आरोग्यावर देखील परिणाम होत असून जैविक शेतीबाबतचे सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ येथे डाळिंब बहार विश्रांती काळ नियोजन व उत्पादन आणि गुणवत्ता यावर घोरपडी येथे Rama Agrotech यांच्यामार्फत चर्चासत्र संपन्न झाले. या चर्चासत्राचा लाभ अनेक शेतकरी बांधवांनी घेतला. जैविक शेतीमुळे फक्त शेतीलाच फायदा होतो असे नाही, तर जैविक शेतीमुळे लोकांच्या आरोग्यावर देखील चांगला परिणाम होतो. उत्पादन खर्चात बचत होते. याबरोबरच शासनामार्फत सेंद्रिय खतावर अनुदान मिळते. जैविक शेतीबाबतचे प्रशिक्षण देण्यात येते. भारत सरकारने जैविक भारत मिशन अंतर्गत जैविक उत्पादनाच्या विक्रीसाठी ऑनलाईन बाजारपेठ उपलब्ध करून दिली आहे. यामुळे जैविक उत्पादन घेतल्यास भविष्यकाळात होणाऱ्या शारीरिक आजाराला आळा बसून शेतकरी वर्गाची आर्थिक सुबत्ता वाढण्यास मदत होणार आहे. अधिक माहितीसाठी शेती तुमची खात्री आमची असे ब्रीदवाक्य असणाऱ्या Rama Agrotech mobile number पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव त्रेचाळीस बारा यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. महाकाली न्यूजसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.